आणि आता मविआच्या जागा वाटपासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरल्याची मोठी माहिती साम टीव्हीला सूत्रांनी दिली आहे. Congress नं लोकसभेच्या वीस जागांवर दावा केल्याची माहिती साम टीव्हीला मिळाली आहे. महाविकास आघाडीचं पस्तीस जागांवर आतापर्यंत एकमत झाल्याचंही कळतंय आणि आता तेरा जागांवर अद्यापही खलबतं सुरू असल्याचं समजतंय. पंचवीस जानेवारीच्या बैठकीत या जागा वाटपावरही शिक्कामोर्तब होणार असल्याचंही समजतंय. वीस जागांवर Congress लढवणार आहे. आतापर्यंत पस्तीस जागा या निश्चित झालेल्या आहेत आणि आता तेरा जागांसाठी तिन्ही पक्षांमध्ये चर्चा सुरू आहे. नेमक्या कोणत्या वीस जागा आहेत आपण पाहूयात. नंदुरबार, धुळे, वर्धा, अमरावती, रामटेक, नागपूर, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर तसंच यवतमाळ, वाशिम आणि नांदेड या दहा जागा आहेत. तर उरलेल्या दहा जागा पहा. जालना, शिर्डी, भिवंडी, उत्तर मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई, भंडारा, गोंदिया, पुणे, लातूर आणि सांगली. मुंबईतले तीन मतदारसंघ Congress लढवणार आहे.